नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर माझ्या मम्मीने दोन दिवसांपूर्वी एक शॉर्ट अपलोड केला, तो तुम्हाला कसं वाटला? मस्त वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. त्या दिवशी आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा होती. मम्मीला गजरा खूप आवडतो म्हणून मम्मी दर फेस्टिवलला लावते. मग आम्ही मस्त मस्त फोटोशूट्स केले. तेवढ्यात काका आले, श्लोक चालू झाले. श्लोक ऐकल्यावर मन कसं प्रसन्न होतं ना, तसंच आमच्या घरी प्रसन्न वातावरण होतं. मी आणि दादा शांत बसून ऐकत होतो आणि हे सुद्धा बघितलं कशी करतात ही पूजा. मला बोर व्हायला लागलं म्हणून मी माझीच व्हिडिओ काढायला लागले. हसायचं नाही बरं का, मला तो उच्चारच जमत नव्हता.
हाय गाईज, मी आहे आरोही आणि आज आमच्या घरी आहे वास्तू वास्तू शांती, म्हणून चला मग बघूया कशी होते.
तसंच मी छोटे छोटे व्हिडिओ काढले. मम्मीनी दारात मस्त रांगोळी काढलेली. काकांनी आमच्या घरी मस्त पूजा केली. जेवण बनवून झालेलं होतं. जेवणामध्ये पनीरची भाजी, चण्याची भाजी आणि शिरा, भात, चपाती. मम्मी पप्पांसोबत बोलत होती तेव्हाच मी हळूच व्हिडिओ काढली. संध्याकाळची वेळ होती. मम्मी देवाला अगरबत्ती, धूप ला लावत होती. घरात अगदी सुगंधी वातावरण होते. प्रतिज्ञा झाली. मम्मीने नैवेद्याचं ताट केलं. त्या त्यामध्ये सत्यनारायण भगवानला आवडते शिरा, महालक्ष्मी देवीला आवडती चण्याची भाजी बनवली होती. मम्मीने मस्त जेवण बनवले होते. त्यानंतर मम्मी नैवेद्य देवाला नैवेद्य दाखवायला घेतला. आमच्याकडे दररोज देवाला नैवेद्य दाखवतात, प्रतिज्ञा म्हणतात.
कवर घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते. अन्न हे पूर्ण ब्रह्म, जल करी
हाँ, एक और बात, कल सुबह अपने परिवार के साथ गाँव चले
जय जय रघुवीर समर्थ.
मैं कुछ समझा नहीं.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब. श्री स्वामी समर्थ. सर्वांना धन्यवाद.